खुटिया, एकताई, सिमोरी, हातूर येथील रस्ते, वीज, पूल आदींच्या व्यवस्थेसाठी तातडीने उपाययोजना करण्यात येतील. प्रामुख्याने या भागातील रस्त्यांचा प्रश्न तातडीने निकाली काढण्यासाठी रस्त्याचे अंदाजपत्रक सादर करावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिलेत. मेळघाटातील नागरिकांनी विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले होते. त्या अनुषंगाने मागण्यासंदर्भात गावातील नागरिकांशी आज जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपवन संरक्षण अर्जुना KR, कीर्ती जमदाडे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशिष येरेकर म्हणाले की कुटिदा ते सिंभोरी आणि सोमिथा ते कुटिदा या रस्त्यांचे काम प्राधान्याने हाती घेण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक असणारे अंदाजपत्रक तातडीने तयार करण्यात येईल. त्या रस्त्यांची कामे रोजगार हमी योजनेतून करण्याची शक्यता पडताळून पाहण्यात येतील. मेळघाटातील हातरू ते करंजखेड मार्गाचा संपर्क तुटत असल्याने याबाबतही योग्य ती कार्यवाही करण्यात येतील. पुलाच्या कामांना सुमारे 15 कोटींचा निधी लागणार आहे. त्यामुळे पुलाच्या बांधकामासाठी शासन स्तरावर मागणी करण्यात येणार आहे. ही कामे व्हावीत यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. विजेचा प्रश्न सोडविण्यासाठी जरिदा उपकेंद्राचा प्रश्न मार्गी लावला आहे. येत्या काळात 22 गावातील विजांचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. विजेच्या समस्येमुळे मोबाईलचे नेटवर्क राहत नाही. याबाबत विजेची सोय असणाऱ्या ठिकाणी नेटवर्क राहण्यासाठी सूचना देण्यात येतील. आदिवासी क्षेत्रातील मक्याची खरेदी आदिवासी विभागांकडून करण्यात येतील. हे खरेदी सुरू करावी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली आहे. तसेच नागरिकांच्या रस्ते, वीज, पुलाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कालावधी लागणार आहे. ही कामे होण्यासाठी शासन स्तरावर तातडीने कार्यवाही करण्यात येणार असल्याचे श्री येरेकर यांनी सांगितलंय.